जीएसटी सुधारणांबाबत राज्यभरात आनंदाचं वातावरण आहे. आता जाणून घेऊयात पुण्यातल्या व्यापारी तसंच सनदी लेखापाल यांच्या काही प्रतिक्रिया.
मला आनंदाची गोष्ट अशी आहे की त्यांनी स्टील सिमेंटवरचा जी एस टी कमी केला आहे, अठ्ठावीस टक्क्यावरून तो अठरा टक्के केला. त्यामुळे दहा टक्क्याचा फायदा झाल्यामुळे सिमेंट इंडस्ट्री, आमची जी घर बांधणी जे सेक्टर आहे त्यांना मोठा दिलासा या निमित्ताने मिळणार आहे. त्याचप्रमाणे ग्रानाइट असेल, मार्बल असेल, टाईल्स असतील, यावरही त्यांनी जी एस टी कमी केलेला आहे. आणि ओव्हरऑल मला असं दिसतंय की टोटल संपूर्ण आमचा जो सेक्टर आहे त्याच्यामुळे तीन ते पाच टक्के जी एस टी हा सरसकट कमी होणार आहे आणि त्यामुळे आमचा उत्पादन खर्च कमी झाल्यामुळे त्यामुळे आम्हाला कस्टमरला तो देता येईल आणि यामुळे पुढच्या काळामध्ये सामान्य माणसाला घर घेणं फार सोपं होईल.
आत्ता जे जी एस टीचे रेट्स मुख्यतः कमी केलेले आहेत त्यांनी, ते ब्रेड्स, त्याच्यानंतर पनीर, चपाती, खाकरा याचे शून्य टक्के केलेले आहेत. तर जे अठरा टक्के G S T cheese, butter, घी, सॉस, जॅम ह्याच्यावरती होते ते सगळे पाच टक्के केलेले आहेत. हे झाल्यामुळे मुख्य जी पिझ्झा आणि बर्गर विकणारे जे रेस्टॉरंट्स आहेत त्यांना जास्त दिलासा मिळालेला आहे. त्या रेट कमी करू शकतात की ज्या जेणेकरून ग्राहकांना दिलासा मिळू शकतो. मी स्वतः.